बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून बेदम मारहाण करण्यात आली होती. त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे बीडसह राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी 8 आरोपींपैकी 3 जणांना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान पोलिसांवरील संशयातून या प्रकरणाला राजकीय वास असल्याचा आरोप होत आहे. ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी थेटपणे वाल्मिक कराड यांचं नाव घेत आरोप केले आहेत. दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोमवारी हिवाळी अधिवेशनात यातील कोणालाही पाठीशी घालणार नसून तपासासाठी SIT स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच AI प्रणालीने या प्रकरणाचा तपास करणार असल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणी आतापर्यंत पोलिसांनी काय कारवाई केली, राज्य सरकारने काय आश्वासनं दिली आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी दिवसाढवळ्या अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे यांच्यासह जयराम माणिक चाटे, महेश सखाराम केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांचा आरोपी म्हणून सहभाग आढळला आहे. यातील जयराम, महेश आणि प्रतीक हे तिघे पोलिसांच्या ताब्यात आहेत. परंतु यातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह इतर 4 आरोपी अजूनही मोकाटच आहेत. त्यांच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेसह वेगवेगळी 5 ते 6 पथके रवाना झालेली आहेत. दरम्यान या प्रकरणात अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचाही हात असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे जोपर्यंत संपूर्ण आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मुंडे यांना मंत्रिमंडळात सहभागी करून घेऊ नये अशी भूमिका संभाजीराजे छत्रपती यांनी घेतली होती. त्यामुळे मुंडेंच्या नावाला मंत्रिमंडळात सहभागी करून घ्यायला उशीर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच विधान परिषदेत मस्साजोग प्रकरण तापल्याचं पाहायला मिळालं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी अप्रत्यक्षरित्या कॅबिनेट मंत्री dhananjay munde यांच्याकडे बोट दाखवलं. त्यावर प्रश्न उपस्थित करताना दानवे म्हणाले, केजमधील आवादा कंपनीत काही लोकांनी घुसण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी तेथील वॉचमनला मारहाण केली. तो वॉचमन मस्साजोग येथील रहिवासी आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांनी त्या प्रकरणात हस्तक्षेप केल्याची माहिती आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर आरोपींवर गुन्हा दाखल केला, मात्र त्यांना लगेच जामीनही मिळाला. यात पोलिसांचा निष्काळजीपणा समोर येतो. जामिनानंतर पोलिसांनी आरोपींसोबत पार्टी केल्याचे फोटोही व्हायरल झालेत. दरम्यान वॉचमनच्या मागणीनुसार ॲट्रॉसिटीची तक्रार पोलिसांनी दाखल करून घेतलेली नाही. त्यानंतर 9 डिसेंबरला आरोपींनी संतोष देशमुख यांचे अपहरण केले. त्याची माहिती देशमुखांच्या भावाला मिळाली. भावाने थेट पोलीस ठाणे गाठले, मात्र 3 तास चाल ढकल करत तक्रार दाखल करून घेतली गेली नाही. दरम्यान गंभीर मारहाण झाल्याने सरपंचांचा मृत्यू झाला. आता त्यातील 6 आरोपींपैकी 3 जणांना अटक केली गेली आहे. आता मात्र पोलीस ठाण्यासमोरच बाप तो बाप होत आहे असे पोस्टर लागले आहेत. त्यामुळं उर्वरित सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी, ते कोणत्या पक्षाचे आहेत हे तपासावं. त्यातील वाल्मिक कराड हे बीड जिल्ह्यातील आपल्या एका मंत्र्यांच्या जवळचे असल्याची माहिती आहे. त्यांनीही आरोपींना पोलिसांना फोन केल्याचे स्थानिक लोक सांगतात.
तसंच घटनेच्या काळात पोलिसांना कोणाचे फोन आले त्याचा CDR काढावा अशी मागणीही अंबादास दानवेंनी केली आहे. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मस्साजोगला झालेली घटना गंभीर असून त्याबाबत सरकारनं ठोस पावलं उचललेली आहेत. यात PIला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. 3 आरोपींना अटक केलेली असून फरार आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल. आरोपी कुठल्या पक्षाचा, धर्माचा, जातीचा, कुठली भाषा बोलतो, कुणाशी संबंधित आहे याचा विचार केला जाणार नाही. तर घटनेत जो कोणी सहभागी असेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. त्यातूनच ही केस CIDला ट्रान्सफर केली आहे. तेथे या प्रकरणाची SIT तयार करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे मंत्र्यांच्या जवळचे असे काही आपण बोलतो त्यावेळी संबंधितांकडे बोट दाखवले जाते. आरोपींना वाचवा असा कोणताही दबाव सरकारवर आलेला नाही. या प्रकरणी तांत्रिक आणि AIच्या वापरातून गुन्ह्याचा तपास करणार आहोत, त्यामुळे कुणालाही सोडणार नाही. कामचुकार पोलिसांवरही कारवाई केली जाईल अशी ग्वाही फडणवीसांनी दिलेली आहे. तसंच या संदर्भात अधिवेशनात चर्चा लवकरच घेतली जाईल असं फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी स्पष्ट केलं आहे. एकीकडे अधिवेशनात हे प्रकरण चर्चेत आलेलं असताना बीडमध्ये अजूनही या प्रकरणावरून वातावरण तापलेलं बघायला मिळतंय. आतापर्यंत मस्साजोग आणि बीडमध्ये काय झालंय तेही पाहूयात. या घटनेनंतर 6 दिवसांपासून मस्साजोग ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळून आपला संताप व्यक्त केलाय. आरोपींना अटक करण्याची डेडलाईन उलटून गेल्याचं म्हणत ग्रामस्थ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ शुक्रवारी बीड जिल्हाभरही कडकडीत बंद पाळण्यात आला होता. सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारलेल्या या बंदमध्ये सर्व समाजांनी आणि राजकीय सामाजिक संघटनांनी सहभाग नोंदवला होता. बीडसह इतर शहरांमध्ये सकाळी रॅली काढण्यात आली. तसेच व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली. शाळा महाविद्यालये बंद होती. केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले, तर पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचं निलंबन करण्यात आलंय. आतापर्यंत 3 आरोपींना अटक केली असून इतरांना अटक करण्यासाठी विविध पथकं तयार करण्यात आली आहेत. या प्रकरणातील फरार आरोपींना अटक करावी, या प्रकरणामागचा मास्टरमाइंड शोधावा, यातील आरोपींना कठोर शासन करावं, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं अशा मागण्या जिल्हाभरातून होऊ लागल्या आहेत. दरम्यान हत्येनंतर देशमुखांच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. त्या अहवालातून धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. देशमुख यांना अपहरणानंतर आरोपींनी वाहनातच कपाळापासून ते घोट्यापर्यंत तारांच्या वायरने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यातून त्यांच्या सर्व अंगांवर मुक्कामार लागल्याचं स्पष्ट झालंय. या जखमा दिसत नसल्या तरी डोक्यात फुफ्फुसासह यकृत आणि इतर अवयवांमध्ये अंतर्गत रक्तस्राव झाला होता. त्यातूनच देशमुखांचा मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे. आता याचा सखोल अभ्यास केला जात असल्याचंही बीड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी सत्ताधारी विरोधक जात आहेत. त्यांच्याकडून आरोपींचा शोध घेऊन कडक शासन करण्याची मागणी केली जात आहे. या प्रकरणातील मास्टरमाइंड शोधणं, विशेष यंत्रणेमार्फत तपास करणं, प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपींना कठोरात कठोर शासन करावं अशी मागणी आमदारांसह इतर लोकप्रतिनिधींकडून केली जात आहे. आता या सगळ्या प्रकरणात राजकीय आरोपांचं सत्रही चालू असल्याचं बघायला मिळतंय.
मंत्री dhananjay munde आणि पंकजा मुंडेंनी या प्रकरणावर भाष्य करताना आरोपींना कठोर शिक्षेची मागणी केली आहे. तर खासदार बजरंग सोनवणेंनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेत या घटनेचं गांभीर्य त्यांच्या कानावर घातलंय. तसंच पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांनी ठिय्या मांडत आंदोलन केलं होतं. दुसरीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मात्र कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करत यामागे राजकीय वरदहस्त असल्याचा संशय व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराड यांनी दहशत निर्माण केल्याचं म्हणत पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. तसेच कराडांविरोधात सर्व पुरावे आपल्याकडे असल्याचा दावाही केला आहे. शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी थेट वाल्मिक कराडच मुख्य आरोपी असल्याचा आरोप केलाय. वाल्मिक कराड या सर्व प्रकरणांचा मास्टरमाइंड आहे. वाल्मिक कराडच्या मागे कोण हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सरकारने जनतेच्या सुरक्षेसाठी त्याला अटक करावी अशी मागणी केली आहे. थोडक्यात सध्या मस्साजोग प्रकरणावरून राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात उमटत आहेत. या प्रकरणावरून फडणवीसांनी SIT नेमली असून पुढील काळात यावर काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला मस्साजोग प्रकरणात आतापर्यंत घडलेल्या घडामोडींबद्दल काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.